त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख हा महाराष्ट्रामध्ये एक अवमान झाला आणि तो झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधामध्ये एक संतापाची लाट उसळली. नागपूरपासून बेळगावपर्यंत गेली, बेळगावपासून नांदेडपर्यंत सर्व भागामध्ये आज गेली. आजच्या दिवसा म्हणजे आज अकरा वाजता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले, ते जवळजवळ पंधरा दिवस चालू राहणार आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांच्या बातम्यातनं जर बघितलं तर परवा दिवशी संध्याकाळी त्या कोटकरांना अंतरिम जामीन मिळाला. अंतरिम जामीन मिळाल्यानंतर काही लोकांच्या मनामध्ये आहे तर मुख्यमंत्र्यांना अडवणार ही आमची भूमिका ठामच आहे.
त्याचं ताप पण आहे.
त्याचबरोबर नागपूरमध्ये बद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं जे सतीशने आज
त्या अनुषंगानं बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये काय नेमका निर्णय झाला?
महाराष्ट्रामध्ये इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना कोटकर यांनी एक धमकी दिली आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरले, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये कोटकर यांना त्वरित अटक करावी अशा पद्धतीची गेले अनेक दिवस मागणी सुरू आहे. कोटकर यांना अटक करावी ही मागणी इंडिया आघाडी, छत्रपती शिवाजी महाराज, sambhajimaharaj, Chhatrapati Shahu Maharaj यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटना, या संघटनांच्या वतीने आज चार दिवसांनी निर्णय जाहीर केला होता की सहा तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी कोटकरना अटक करावी, अन्यथा कोरटकर कोरटकर यांना अटक करावी, अन्यथा आम्ही मुख्यमंत्र्यांना जाब विचारू अशा पद्धतीचं आंदोलन जाहीर केलं होतं. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्व इंडिया आघाडी आणि सर्व शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की सहा तारखेला मुख्यमंत्र्यांनी जर यायचं असेल तर त्यांनी पहिल्यांदा हायकोर्टमध्ये त्याच्याविरुद्ध या या निर्णयाच्या विरुद्ध जावं. त्याचबरोबर कोल्हापूरच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी प्रमुखांनी नागपूरमध्ये जो गुन्हा जा दाखल झाला आहे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात यावी. त्याचबरोबर कोल्हापुरामध्ये या कोरटकरनी ज्या वेळेला जामीनचा अर्ज केला त्यावेळेला खरं म्हटलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी प्रतिज्ञापत्र सादर करायला पाहिजे होतं की यांना जामीन देऊ नये म्हणून, पण ती भूमिका महाराष्ट्र सरकारनं घेतलेली नाही आहे. अजूनही आम्ही सांगू इच्छितो की कोरटकरांना आपण त्वरित अटक करावी. जर अटक केलं नाही तर मुख्यमंत्र्यांना आम्ही कोल्हापुरामध्ये रोखू.